नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पीक विमा नुकसान भरपाई अनुदान तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे. हे काम केल्याच्या नंतर तात्काळ चोवीस तासात शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होईल, परंतु हे काही शेतकऱ्यांसाठी आहे याची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आता यांना मिळणार पंचवीस हजार रुपये अनुदान, महाराष्ट्र शासनाचा निर्णय आणि महाराष्ट्र शासनाचा जी आर पाहणार. या व्हिडिओमध्ये कर्जमाफी, हवामान अंदाज, लाडका भाऊ योजना अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या अवेळी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते आणि त्या नुकसानीपोटी शासनाकडून अनुदान प्राप्त देखील झाले आहेत. अवेळी पावसामुळे बाधित शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांची त्रिस्तरीय समिती स्थापन करण्यात आली होती आणि या त्रिस्तरीय समितीमार्फत शेतकऱ्यांच्या पिकांचे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले होते. त्यानुसार एकूण बाधित शेतकऱ्यांची संख्या ही दोन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे पंचवीस इतकी असून एकूण बाधित क्षेत्र एक लाख तेवीस हजार एकशे चौसष्ट पॉईंट चाळीस हेक्टर एवढी आहे. नुकसानीपोटी शासनाच्या वतीने एकशे सदुसष्ट पॉईंट शहाऐंशी कोटी रुपयांचा निधी मागणी नोंदविण्यात आली होती. त्यानुसार शासनाने एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस नुसार एकूण एकशे सदुसष्ट पॉईंट शहाऐंशी कोटी निधी संगणकीय प्रणालीद्वारे मंजूर करण्यात आलेले आहेत आणि आजपर्यंत दोन लाख सतरा हजार आठशे नव्याण्णव शेतकऱ्यांना एकशे एकतीस कोटी रुपयांचे अनुदान बँक खात्यावर वितरित करण्याची मान्यता देण्यात आली आहे. आता शेतकरी मित्रांनो, संगणकीय प्रणालीद्वारे रक्कम वितरित करण्यात आलेली शेतकऱ्यांची संख्या ही एक लाख सात हजार नऊशे पासष्ट एवढी असून संगणकीय प्रणालीद्वारे वितरित केलेली रक्कम सहासष्ट पॉईंट वीस कोटी आणि जिल्ह्यातील म्हणजेच की एका जिल्ह्यातील अडतीस हजार चारशे ब्याऐंशी शेतकऱ्यांनी ई के वाय सी न केल्यामुळे एकवीस पॉईंट सत्तावीस कोटी रुपये नुकसान भरपाईचा निधी पोर्टल प्रलंबित आहे. म्हणजेच की तुमचे अनुदान हे पोर्टलवर प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांकडून विशिष्ट क्रमांकासह ई के वाय सी करून घेण्याची कारवाई पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी पापळकर यांनी तहसीलदारांना दिले आहेत. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, अजूनही अडतीस हजार चारशे ब्याऐंशी शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसल्यामुळे एकवीस पॉईंट सत्तावीस कोटी रुपयांची नुकसान भरपाईचा निधी पोर्टलवर प्रलंबित आहे आणि तुम्ही ई के वाय सी केल्याच्या नंतर तुमच्या खात्यात चोवीस तासाच्या आत हे नुकसान भरपाई तुमच्या अकाउंटमध्ये जमा होईल. अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यातील, परंतु प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. सदरणीय योजनेत अधिकाधिक महिलांनी अर्ज भरावेत यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज भरण्याची मुदत दिली आहे. प्राप्त अर्ज छाननी करेपर्यंत विधानसभेची आचारसंहिता सप्टेंबर महिन्यात लागू शकते. त्यामुळे अगदी कमी कालावधीत प्राप्त होणाऱ्या लाखो अर्जाची छाननी करून लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये देण्याचे महिला व बाल विकास विभागाला साध्य करावे लागेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यानंतर अर्ज भरण्यासाठी महिलांची गर्दी वाढली होती. तसेच योजनेतील अटी सर्वसाधारण महिलांसाठी अडचणीच्या ठरत होत्या. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधून काही अटी शिथिल करण्याचे जाहीर केले होते. तसेच अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही पंधरा जुलैवरून थेट एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली. अधिकाधिक महिलांनी या योजनेत सहभागी व्हावे, या योजनेचा फायदा घ्यावा. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या योजनेवर स्वतः लक्ष ठेवून असून दैनंदिनरित्या या योजनेचा आढावा घेत आहेत. अर्ज भरण्यासाठी महिलांना सुलभता निर्माण व्हावी यासाठी ठिकठिकाणी कॅम्प आयोजित करण्यात आले आहेत. प्रत्येक जिल्ह्यात महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी जिल्हाधिकारी हे दौरे करीत आहेत. राजकीय नेत्यांपासून सर्व अधिकारी व कर्मचारी या योजनेच्या कामात लागल्याचे चित्र सध्या दिसून येत आहेत. तर आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की लाखो अर्ज छाननी कधी होणार? तर मित्रांनो, राज्यासह प्रत्येक जिल्ह्यातील महिलांचे अर्ज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी प्राप्त होत आहेत. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज स्वीकारले जातील. त्यानंतर प्राप्त झालेल्या लाखो अर्जांची छाननी करण्यास जवळपास पंधरा दिवस जातील. वेळेत अर्जाची छाननी झाली तरच महिलांना योजनेचा दीड हजार रुपयांचा हप्ता पहिला हप्ता मिळेल. त्याच कालावधीत म्हणजेच की सप्टेंबरमध्ये विधानसभेची आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे लाखो अर्ज वेळेत छाननी होतील का हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. म्हणजेच की सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये मिळतील का हा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. आज राज्यात अतिमुसळधार पाऊस पडेल असा अंदाज पुणे हवामान विभागाने व्यक्त केला. राज्यातील सहा जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. यामध्ये रत्नागिरी, सातारा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांना सहा जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला. तर यामध्ये रायगड, कोल्हापूर आणि दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. मुंबईत आज सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे नागरिकांनी शक्यतो महत्त्वाचं काम नसेल तर घराबाहेर पडण्याचा सल्ला म्हणजेच की घराबाहेर न पडण्याचा सल्ला देण्यात आला आहे.
आता मित्रांनो, पंचवीस हजार रुपये अनुदान हे कोणाला मिळणार? तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार अनेक नवे नवे निर्णय व घोषणा त्याचप्रमाणे नव्या योजना आखत आहेत. सरकारतर्फे विवाहित दाम्पत्यांसाठी सुरू केलेल्या कन्यादान योजनेमधील रकमेमध्ये आजच्या शासन निर्णयानुसार वाढ करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत आता या विवाहित दाम्पत्यांना चांगली रक्कम दिली जाणार. कन्यादान योजना नक्की काय आहे? तर मित्रांनो, सामूहिक विवाह सोहळ्यांमध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग म्हणजेच की विशेष मागास प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यांसाठी अर्थसहाय्यक कन्यादान योजना. या योजनेअंतर्गत आतापर्यंत नवविवाहित दाम्पत्यांना अनुदान म्हणून वीस हजार रुपये एवढी रक्कम व विवाह सोहळा आयोजित करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना प्रोत्साहन म्हणून चार हजार रुपये अनुदान देण्यात येत होते. मात्र आता या योजनेमध्ये अठरा जुलै रोजी बदल करून ही रक्कम वाढवण्यात आली आहे. वीस मे दोन हजार तेवीस रोजी पालघर येथे आयोजित करण्यात आलेल्या सामूहिक विवाह सोहळा दरम्यान मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली आहे. या रकमेमध्ये वाढ करून दाम्पत्यांना चांगली रक्कम दिली जाणार आणि त्या अनुषंगाने महिला व बालविकास विभागाअंतर्गत नवविवाहित दाम्पत्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात पंचवीस हजार रुपये, सामूहिक विवाह सोहळा आयोजित करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना दोन हजार पाचशे रुपये एवढे प्रोत्साहनपर अनुदान देण्यास तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. जमीन पासबुक धारक प्रत्येक शेतकरी कुटुंबांसाठी दोन लाख रुपयांपर्यंतची शेती कर्जमाफी योजना लागू करण्यात आल्याची घोषणा तेलंगणाचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी केली. मुख्यमंत्री रेड्डी यांनी सचिवालयात झालेल्या परिषदेत कर्जमाफी योजनेच्या अंमलबजावणीबाबत माहिती दिली. तेलंगणाच्या जमीन पासबुक शेतकरी कुटुंबाचे दोन लाख रुपयांपर्यंत कृषी कर्ज माफ करण्यात आले. म्हणजेच की तेलंगणातील अकरा लाख शेतकऱ्यांचे कर्ज होणार आहेत माफ. शेतकरी कर्जमाफी योजना सुरू करण्यात आली. आपल्या राज्यात देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. याबद्दल लवकरच निर्णय कळेल आणि सर्वात पहिले आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट दिली जाईल. त्यासाठी सर्वात पहिले आताच आपल्या चॅनलला.